घेऊ द्या. व्यासांनी सांगितलं, तो ज्याच्या करता आला त्याच्या करता चालला जाऊ दे. काय निर्दयी आहात आपण. मी आई आहे, मला आई होण्याचे काही सोहळे या ठिकाणी साजरे करायचे. धरा त्याला, पकडा. हो सांगू, अशा क्वचित माता झाल्या महाराज, ज्यांनी आपल्या अपत्याला आत्मज्ञानाकरता, आपल्या आत्मउद्धाराकरता मार्ग सांगितला. हो, उठी पुत्रा जाई बाळा, तू तीर्थे रे हिंड, साधू आणि संत जेथे असती उदंड, तया माझी आत्मज्ञानी जो न बोले वितंड, त्याशी तू गुरु करी पुत्र राया अदट. एक मदलासा नावाची आई होऊन गेली पहा. हो, पाळण्यामध्ये मूल आहे आणि पाळण्याची दोरी धरलेली आहे, पाळण्याला झोका देता देता त्या पुत्राला उपदेश करते. उठी पुत्रा जाई बाळा, तू तीर्थे रे हिंड, साधू आणि संत जेथे असती उदंड, तया माझी आत्मज्ञानी जो न बोले वितंड, त्याशी तू पुत्र करी पुत्र राय आदट.
पर्ये
मदलासा सोहम जो रे बाळा,
पर्ये मदलासा
सोहम जो रे बाळा,
सोहम
रे बाळा, पर्ये
मदलासा
सोहम जो रे बाळा, हा देह नाशिवंत
मळमूत्राचा बांधा, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले कुर्म बांधा, वरी चर्म घातले अमंगळीचा बांधा, रवरव दुरगंधे कुर्म कीटकांचा सांधा, रवरव दुर्गंधे
चरण दाये गोविंदा स्मरे त्या हरिहरा.